नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे तीनशे वाहनांमधून सहा हजार क्विंटल लाल कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. लाल कांद्याला आज कमीत कमी आठशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार सातशे वीस रुपये आणि सरासरी एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच मुंबई येथे आज गोळा साईज कांदा एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला गेलेला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. गोल्टा कांदे नऊशे रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर चिंगळी कांद्याला पाचशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे आणि पांढरा कांदा एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.